Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. नाशिक येथील देवदर्शनासाठी जाणाऱ्या महिला प्रवाशांना बस गाड्या उपलब्ध नसल्यामुळे महिला संतप्त झाल्या. यावेळी महिला आणि पुरुष प्रवाशी यांनी बसस्थानकामध्ये राडा घातला. तब्बल तासभर स्थानकामधील बसेस यावेळी अडवल्याची घटना घडली आहे. सोमवारी सकाळपासूनच बस वाहतूक व्यवस्था खोळंबली होती, ज्यामुळे प्रवाशांची ऐनवेळी गैरसोय झाली. बस स्थानक प्रशासनानं त्यांची पर्यायी सोय करणं किंवा प्रवाशांना समाधानकारक उत्तर देण्याऐवजी हात वर केले. त्यामुळे या प्रवाशांचा संयम संपला आणि शेकडो प्रवाशांनी बसस्थानक प्रशासनाला धारेवर धरत तब्बल तासभर बसेस स्थानकामध्येच अडवून ठेवल्या. अखेर प्रवाशांना बस उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी हरिभाऊ गुरुकुल तसेच रतनबाई नांगरे, बाळासाहेब सानप, शोभा ढगे तसेच अशोक सरगर, निर्मला भांगे, मंदा थिटे, मीराबाई लबडे, इंदुबाई तनपुरे यांच्यासह शेकडो प्रवासी या ठिकाणी उपस्थित होते.
मी सकाळी इथं साडेनऊ वाजता आलेलो आहे. साडेनऊ वाजल्यापासून अकरा वाजता गाडी येईन, साडे अकराला येईन, बाराला येईन. आता साडेतीन वाजायची बारी आलेली. तेव्हापासून बिगर अन्न पाण्याची इथं पन्नास ते सत्तर लोक होते. एक गाडी सोडा म्हणता नाही, मागून गाडी येऊ राहिली, मागून गाडी येऊ राहिली. आता मागून कुठून येते गाडी?
कुठून कुठं जायचं होतं तुम्हाला?
आम्हाला जायचं त्र्यंबकेश्वरला. हा.
तुम्ही काही संपर्क केला का यांसोबत?
संपर्क ते गेलतो ते डेपोत, ते बस होतो त्यांच्याकडे. तिथून आम्ही डेपोत फोन लावला, फोनवाला फोन घ्यायला चुकीचा नंबर दिला आम्हाला, चुकीचा नंबर दिला फोन करायला. यादी करा आम्हाला, लेट वाजता येत असलं तर यांना आपण बसलो होतो तिथं प- पगार घ्यायला आहे ते.
ड्रायव्हर गेले घरी भाकरी खायला, हे आता बसले इथून.
नाही नाही, अहो त्यांची इतकी दहशत वाटली कंडक्टर लोकांची, काय सांगायचं, काय बोलत काय बोलत आहे? फुकट झालं तर.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.